माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मद्यप्राशन हे किती धोक्याचं आहे आणि नशेत कोण काही करेल याचा नेम नाही. दक्षिण solapur तालुक्यातील एका तरुणानं नशेमध्ये काचेच्या फुटलेल्या बाटलीनं स्वतःचा हात कापून घेण्याचा प्रयत्न केला. रक्तबंबाळ अवस्थेमध्ये त्याला शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास हा धक्कादायक प्रकार घडला. परमेश्वर मोहन जाधव, वय वर्ष बावीस, राहणार कासेगाव, तालुका दक्षिण solapur असे जखमी तरुणाचे नाव असून यातील जखमी तरुणाला दारूचे व्यसन आहे व नशेत ते आपण काय करतोय त्याचेच भान नसल्याने हा प्रकार घडल्याचे त्यांनी सांगितले. रविवारी रात्री त्याने नशापान केले होते. रात्री बारा नंतर सोमवारी त्याने नशेमध्ये बडबडत फुटलेल्या बाटलीनं स्वतःचा हात कापण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्याचा हात रक्तबंबाळ झाला. या प्रकरणानं जागे झालेल्या नातलग घाबरले. तशातच या अवस्थेमध्ये त्याचा मित्र ऋषिकेश याने सोलापुरातील शासकीय रुग्णालयात त्याला दाखल केले व तेथे त्याला तातडीने उपचार सुरू करण्यात आले. तो शुद्धीवर असल्याचे डॉक्टरांकडून सांगण्यात आले असून या घटनेची नोंद शिवली पोलीस चौकी येथे करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.